नांदेड येथे युवकांना खेळातून प्रोत्साहन मिळावे या अनुषंगाने नमो चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत नमो चषक क्रिकेट स्पर्धेचे आज रोजी नांदेड येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला या चषक क्रिकेट टुर्नामेंटमध्ये एकूण बावीस टीमने आपला सहभाग नोंदवला होता आज भारतीय जनता पार्टी महिला प्रदेश उपाध्यक्ष प्रणिताई देवरे चिखलीकर यांच्या हस्ते प्रथम द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या संघाला पारितोषिकाचे वितरण करण्यात आले नांदेड शहरामध्ये युवा मोर्चाच्या वतीने नमो चषक स्पर्धेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये युवा मोर्चाचे आमचे अध्यक्ष मल्होत्राजी यांच्या नियोजनामध्ये या ठिकाणी अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये क्रिकेट आयोजन करण्यात आलं होतं या स्पर्धेमध्ये नांदेड शहरामधनं कमीत कमी बावीस टीमनी यामध्ये सहभाग घेतला होता सहा दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये आज बक्षीस वितरण माझ्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं आणि पहिलं पारितोषिक जे एकतीस हजाराचं होतं ते सम्राट अशोक ग्रुपला त्या ठिकाणी मिळाले दुसरं पारितोषिक एकवीस हजाराचं होतं ते महाराष्ट्र पोलीसला मिळालेलं आहे आणि तिसरं पारितोषिक हजुरी खालसा यांना अकरा हजाराचं पारितोषिक मिळाले त्याबरोबर बेट्स बेस्ट बॅट्समन असेल बेस्ट बॉलर असेल अशांना पारितोषिक देऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे या निमित्ताने युवकांना खेळामध्ये एक सहकार्य मिळावं त्यांना एक चालना मिळावी मिळावी प्रेरणा या अनुषंगाने स्पर्धेचं आयोजन देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नावाने ही स्पर्धा चालू केली होती ही पूर्ण देशभरामध्ये स्पर्धा सुरू आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा शहरामध्ये याच मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला आहे युवकांना प्रेरणा मिळावी आणि युवकांनी सुद्धा जाती जा खेला सहभाग्यवा यह उद्देश्य होता धन्यवाद नमोद चषक के अंतर्गत क्रिकेट टूर्नामेंट की हमारी यहाँ समाप्ति हुई है जिसका फाइनल मैच आज हुआ है और पहला प्राइज अशोक सम्राट टीम को गया है दूसरा प्राइज महाराष्ट्र पुलिस एक टीम है उनको गया है और तीसरा प्राइज जो है वो हजूरी खालसा टीम है उनको गया है ये जो नमोद चषक हमने लिया है इसकी हमारी प्रेरणा माननीय पंत प्रधान जी नरेंद्र मोदी जी हमारे राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या जी महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष युवा मोर्चा के राहुल लोनीकर जी और हमारे प्रभारी युवराज पाटिल श्रुतिताई तोड़मे और हमारे सम्माननीय खासदार प्रताप पाटिल चिकलीकर साहेब इनके सहकार से और हमारे जो महानगर अध्यक्ष दिलीप कंदगुर्ते जी इनके सहकार से हमने टूर्नामेंट लिया था इसका एक ही उद्देश्य है कि जितने भी हमारे युवा है उनको खेल के तरफ प्रोत्साहित किया जाए और उनको खेल से जोड़ा जाए जितना हो सके उतना पॉजिटिविटी लाया जाए उनमें और ये जो हमारा टूर्नामेंट हुआ युवा मोर्चा के सहकार से हुआ है हमारे उपाध्यक्ष सागर सिंह बौरी इन्होंने इसका आयोजन किया था यहाँ पर और हमारे जितने भी पदाधिकारी है भाजपा युवा मोर्चा के ओम बंडेवार जो सरचिटनी दक्षिण के प्रमुख है दयानंद श्याम शशि मुसड़े प्रणय गंभीर है और अति जितने भी है हमारे सारी टीम का मिलके ये काम आज हमने पूरा किया है और हम सो, हम यही बोलेंगे कि आने वाले साल और इससे बढ़कर हम ये टूर्नामेंट लेंगे